हॅलो.
हां, बोला.
मी तुम्हाला फोन करणारच होते ताई आता.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
होय होय.
हां, बोल. कुठून बोलताय ताई?
इकडून कर्नाटकमधून बोलते ताई मी.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचं आहे ताई?
नाही, नाव नाही सांगणार मी.
बरं, बरं. सांगा. काय अनुभव आला?
म्हणजे एक दीड वर्ष झाले ताई स्वामी सेवेत येऊन.
बरं, बरं.
म्हणजे मला जरासं मानसिक त्रासच जास्त होत होता ना.
हां, हां, हां. बरोबर.
हा, म्हणजे असं कोणाला काही झालं वगैरे, कुणाचं काय ऐकायला मिळालं तर मला खूप त्रास व्हायचा. ते असं जणू काही काळीज तुटून काळीज तुटून पडते की काय असं वाटायचं.
अरे बापरे! अरे, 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 अरे! हां, हां, हां.
अजून पण म्हणजे थोडा जाणवते तसा, पण पहिल्यासारखा नाही.
हां, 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 हां.
पण स्वामी आहेत ते त्यातनं पण बाहेर काढतील.
बरोबर. मग काय सेवा केली ताई तुम्ही?
ते मी अकरा माळी तारक म्हण हे अकरा माळी नामस्मरण करत होते स्वामींचे.
हां, हां, हां.
अगोदर माझ्याकडे जपमाळ वगैरे नव्हती.
हां, हां, हां.
मग त्याच्या अगोदर फक्त नामस्मरण करायची.
हां, हां.
पण ज्यावेळेस जपमाळ आली त्यावेळेस मग अ अकरा माळी जपमाळ करणार, अकरा वेळा तारक मंत्र वगैरे म्हणत होते.
हं. हां, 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 हां.
मग कसं आहे सांगा, तर आता स्वामी सेवा अजिबात आवडत नाहीये.
काय, काय?
स्वामी सेवा मिस्टरांना आवडत नाहीये आमच्या.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, म्हणजे ते त्यांना आवडत नाहीये. ते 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 म्हणतात स्वामी नाही आहेत, असं काय नसतं, तू उगाच काय तर करतेस, खोळी होशील, असं तसं म्हणतात. पण स्वामी आहेत मला माहिती आहे ना ताई.
आहेत आणि तुम्ही करायचीच. ते नसताना करा, काही सेवा करणं वाईट नाही.
मी ते नसतानाच करते हो ते सेवा.
हं.
आणि ज्यावेळेस मी स्वामी सेवेत आले ना ताई, त्यावेळेस कसं मला असं वाटायचं की स्वामी मला एकदा तरी अक्कलकोटला यायचंय.
हं. हं. हो ना.
हा लय खूप मोठा हा हा खूप मोठा अनुभव आहे ताई माझा.
अरे वाह!
अक्कलकोटला एकदा यायचंय म्हटलं तर स्वामींना. पण काय झालं, मिस्टर अक्कलकोटला म्हटल्यानंतर लावून देत नव्हते ना मला.
हं. अच्छा. हां, हां.
मग मग तिथं म्हणजे सगळेजण गाडी करून महिला सगळ्या जात होत्या ना इथून.
अच्छा, कर्नाटकमधनं.
हा, इकडून जात होत्या. मग माझी जाऊबाई वगैरे सगळेजण जात होती, जाणार होतीत ना.
हं, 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 हं.
मग मला ते अ जाऊनच देईनात होते.
अरे बापरे! हं, हं.
हा, तू जायचं नाही, तू जायचं नाही असंच करायला ताई मला तिने.
तुम्ही प्रॉपर कर्नाटकच्याच का की महाराष्ट्रात नाही?
नाही नाही, कर्नाटकमधली आहे मी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
इकडे कर्नाटकमधलीच आहे मी.
हां, हां.
तुमचे अनुभव वगैरे बघते ना रोज.
हां, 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 हां.
अनुभव बघते. तुमचा आवाज खूप छान आहे ताई.
<chuckles> स्वामींची कृपा ताई.
आवाज खूप छान आहे तुमचा, मस्त बोलताय तुम्ही.
<chuckles> तुम्ही पण छान बोलता ना ताई. <chuckles> हं.
<laughs> खरं तुमचा आवाज खूप गोड आहे.
<chuckles> हं.
आणि त्यांनी मग जायचं नाही म्हणले मला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग त्या दिवशी मला काय झालं काय माहिती, मी दिवसभर जेवले नाही आणि रडतच बसले तरी मी.
आई गं! हां, हां.
मी म्हणलं स्वामी म्हणलं मी दीड वर्ष झालं वाट बघते म्हणलं तुमच्या दर्शनाची, आणि तुम्ही मला येऊन पण देईना म्हणलं.
हां, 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 हां.
आता ज्यावेळेस वेळ आला त्यावेळेस सुद्धा तुम्ही मला येऊन देणार म्हणलं स्वामींना.
आई गं! हां, हां, हां.
म्हणल्यानंतर ते फक्त उद्या जाणार होते त्यांनी पहाटे.
हां, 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 हां.
<laughs> मग दुपारी परवानगी दिली मिस्टरांनी जा म्हणून, आणि गाडीमध्ये जागा
अरे! किती छान! किती छान! <chuckles> हं.
<laughs> आणि दुपारी परवानगी पण दिली ताई, आणि गाडीमध्ये जागा नव्हती, ह्यांनी मला परवानगी दिली तू जा म्हणून.
वाह! किती सुंदर. किती वर्ष झालेत लग्नाला?
आणि गाडी लग्नाला नऊ वर्ष झाले ताई, दोन मुलं आहेत मला,
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
एक मुलगा एक मुलगी आहे.
अरे वाह! हं.
मुलं पण खूप गोड आहेत ते, खूप छान दिसतात.
अरे वाह! किती छान ताई.
आणि ताई मी एवढे रडले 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 त्या दिवशी, खूप मनापासून रडले.
<chuckles>
स्वामींना म्हणलं स्वामी असं का हो म्हणलं, मी खूप रडले.
हं.
आणि मला दुसऱ्या दिवशी आणि त्या त्यामध्ये मेन जागा नव्हती गाडीमध्ये, एक सीटाची पण जागा नव्हती,
अरे बापरे! हां, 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 हां.
आणि माझ्यासाठी जागा खाली झाली ताई.
किती छान! किती छान! <chuckles> काय पाहिजे अजून सांगा?
हा, आणि कसं मला आश्चर्य वाटलं ताई, माझ्या ज्या शीट नव्हती बसायला मला, म्हणजे दोन मुलं मला कसं जागा मिळाली त्या गाडीमध्ये, आश्चर्य वाटलं मला.
किती सुंदर! किती सुंदर ताई. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून अनुभव सांगा?
आणि नाही, खूप मोठा अनुभव आला ताई मला ह्या.
खरंय, खरंय.
अशक्य गोष्ट ही शक्य स्वामी करतात म्हणतात ते खोटे नाही आहे.
<unintelligible> अगदी, अगदी खरंय ताई. खूप सुंदर अनुभव हां.
हा, आणि मला खूप मोठा अनुभव हा ताई आयुष्यातला माझ्या.
खरंय, खरंय.
त्यांनी मला लावून देणार नव्हते, मला जायचं नाही म्हणून सांगितले त्यांनी.
<laughs> पण किती छान. तुमच्या बाकीच्या पण सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करतील ताई. तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, तुम्ही लवकरच दुसरा अनुभव शेअर कराल. खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हा, आणि थोडं बोलायचं होतं ताई.
पण अनुभवात आला तर चालणार आहे का?
काय म्हणला?
हे अनुभवात रेकॉर्ड होईल चालेल ना?
हा चालेल ना.
हां, बोला, बोला.
हा, पण आता सध्या जरा आमचे काका, आमच्या काकांना जरा ऍडमिट केलं,
हो, हां.
बरं वाटत नाहीये त्यांना, ते तेवढे व्यवस्थित घरी येऊ द्या, तेवढं स्वामींकडं मागणं आहे.
हं. हां, ते दादांकडनं घ्या ताई सेवा हां.
दादांना फोन केलेला पण दादा काही नाही उचल.
मेसेज करा, सारखे मेसेज करा, भले शंभर करावे लागले तरी. हां, मी शेअर करते हां ताई.
दादा पण ताई, ते दादा पण ना खूप छान बोलतात तो.
हो, हो, हो.
मला मुलगी म्हणतात त्यांनी.
केंद्रे दादा.
हा, मला मुलगी म्हणतात ते. माझा नंबर पण सेव्ह केला, पण त्यांना काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून फोन उचलले नाहीत.
हां, हां, हां. मग पण सारखे-सारखे मेसेज करा हां ताई त्यांना, मी शेअर करते हां.
त्यांना पण म्हणलं मी.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा, श्री स्वामी समर्थ ताई.